म्हणून तर मी तुझ्या मागे कुरुक्षेत्राच्या रणांगणावर इथपर्यंत आलोय, कारण तू मला एक क्षण देखील विसरत नाहीस रे. आणि अशा मनुष्याची देहबुद्धी संपूर्णपणे नष्ट झालेली असते आणि त्याला प्रत्येक ठिकाणी तो भगवंत दिसत असतो, त्या भगवंताचे दर्शन तो प्रत्येक ठिकाणी करत असतो. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की प्रत्येक मनुष्याची साधारण ओढ ही आनंदासाठीच असते, समाधानासाठीच असते. मनुष्य जन्मापासून अगदी मरेपर्यंत फक्त समाधानासाठी, आनंदासाठी, शांततेसाठी, प्रसन्नतेसाठी जगत असतो. पण ह्या आनंदाची आणि समाधानाचा शोध घेत घेत मनुष्य त्याच्या हृदयामध्ये असणारा खरा आनंदमय भगवंत विसरून जातो. पण त्याला परत स्मरणात आणण्यासाठी नामस्मरण हे एक चांगले औषध आहे, हे चांगले साधन आहे, ज्याच्या आधारे भगवंत त्या मनुष्याचा सहवास करण्याचा नित्य अनुभव करत असतो. म्हणून सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज देखील म्हणतात की तुम्ही श्रद्धेने नामस्मरण करा, मनोभावे नामस्मरण करा, आवडीने नामस्मरण करा, काही क्षण करा, एक माळ करा, एका माळेपासून सुरुवात करा, काही आठवड्याने दोन माळ करा, नंतर तीन करा, जेवढे शक्य असेल तेवढे नामस्मरण करा हो. तो आनंदमय भगवंत तुमच्या हृदयामध्ये स्थित होईल याची हमी मी देतो, असे प्रत्येक संताने, गुरुने, माऊलीने, भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलेच आहे ना. माऊली म्हणतात, खरा गरीब तो आहे ज्याचा हावरटपणा कधी बंद होत नाही. मला हे हवे, मला ते हवे, मला ते पाहिजे, मला हे पाहिजे, हे रोज जे चालू असते त्याच्याकडे सर्व काही असून सुद्धा तो मनुष्य गरीबच आहे. आणि खरा श्रीमंत तो आहे ज्याच्याकडे भगवंताने दिलेले जे काही आहे त्यात तो समाधानी आहे, आनंदी आहे, शांत आहे, प्रसन्न आहे, त्याचा हावरटपणा बंद झालेला आहे, तो खरा श्रीमंत आहे असे माऊली नकळतपणे अप्रत्यक्षपणे ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात हो. आणि जो परमार्थ मार्गावर असतो तो एका भिकाऱ्यासारखे प्रत्येक मंदिरात जाऊन मला हे हवे, मला ते हवे हे मागत बसत नाही. खरा परमार्थी मंदिरात जाऊन भगवंताला हे म्हणतो, अरे भगवंता, तू इतके काही सर्व मला दिलेले आहेस, ह्याचे ऋण मी कसे फेडू रे भगवंता, तुझा मी आजन्म ऋणी झालोय रे भगवंता. हे वाक्य खरा परमार्थी मंदिरात, मठात, संतांच्या घरी जाऊन म्हणत असतो, कृतज्ञता दाखवत असतो. आणि तोच खरा श्रीमंत आहे, तोच खरा परमार्थी आहे. आणि श्रीमंतीची खरी कल्पना ही आहे. खरे ऐश्वर म्हणजे समाधान आहे. खरा खरा भाग्यवान मनुष्य म्हणजे जो आनंदमय हृदय घेऊन प्रत्येक ठिकाणी जात आहे. खरे ऐश्वर म्हणजे चेहऱ्यावरचे स्मित हास्य आहे. पण श्रीमंतीला, ऐश्वर्याला आणि भाग्याला मनुष्य पैशाचा आधार देतो, संपत्तीचा आधार देतो. बरं, भगवान श्रीकृष्ण काही असे म्हणत नाहीत की तुझ्या कर्मातून मिळालेली संपत्ती, धन, पैसा तू घेऊ नकोस, तू घे ना, पण तुला जे मिळेल त्यात समाधान मान ना. समाधानाला, आनंदाला, शांतीला पैशाचा आधार देऊ नको, एवढेच तर माऊलींचे देखील म्हणणे आहे. आणि सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज देखील तेच म्हणतात. ज्या इमारतीचा पायाच डळमळीत आहे ती इमारत किती काळ उभी राहू शकेल? त्यामुळे जीवनाच्या समाधानाचा पाया जर फक्त पैसा पैसा, संपत्ती, सोने नाणे हाच असेल तर ती इमारत एक ना एक दिवस कोसळून दयनीयतेमध्ये, शोकामध्ये, दुःखामध्ये, असमाधान, अशांततेमध्ये बुडणार नाही का हो? त्यामुळे पाया मजबूत करण्यासाठी भगवंताचे नाम घ्यावे, कृतज्ञतेत जीवन गतीत करावे आणि भगवंताला म्हणावे, भगवंता जे काही the less त्याबद्दल तुझे कोटी कोटी धन्यवाद भगवंता. तू मला खरा श्रीमंत केलास रे भगवंता. तुझे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू दे. मी स्वतःला खरा भाग्यवान समजतो, ऐश्वर्यवान समजतो, कारण भगवंता मी तुझा अंश आहे. त्यामुळे खरा परमार्थी मंदिरात, मठात भगवंताजवळ जाऊन भीक मागत बसत नाही हो. मला हे दे, मला ते दे. खऱ्या परमार्थी मनुष्याचा हवेपण बंद झालेले असते, नष्ट झालेले असते. त्याला हे सुद्धा आठवत नाही की मला काय मागायचे होते. अरे जे दिले आहे तेच इतके भरपूर आहे, अजून काय मागावे त्या भगवंताला. खरा परमार्थी मनुष्य याचा अनुभव घेतो की समाधान ही कुठून बाहेरून आणायची गोष्ट नाही, तर आतल्या आतमध्येच आपलेच आपल्याला घ्यायची असणारी वस्तू म्हणजे समाधान आहे. आणि या समाधानासारखे दुसरे औषधच नाही. कारण जिथे समाधान असते तिथे काळजी नसते, चिंता नसते, तणाव नसतो, दयनीयता नसते, दुःख नसते, शोक नसते. समाधान हे इतके मोठे औषध आहे. आणि असमाधान हा मनुष्याचा सर्वात मोठा रोग आहे हो, असे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये अप्रत्यक्षपणे वर्णन बरेच ठिकाणी करतात. असमाधानी मनुष्याच्या पायाजवळ स्वर्ग आणून टाकला तरी काहीतरी त्यात कमी आहे हेच तो बोलेल. त्याला स्वर्गाचा राजा केला तरी म्हणेल आता मला वेगळा ग्रह पाहिजे. त्याला पृथ्वीचा राजा केला तर म्हणेल मला चंद्र पाहिजे. चंद्राचा राजा केला तर म्हणेल मला आता सूर्य पाहिजे. असमाधानाला काहीच औषध नाही. पण जर नामस्मरण केले तर हे असमाधान हळूहळू कमी होईल, वृत्ती स्थिर होईल. आणि मला समाधानी राहण्यासाठी कुठल्याही बाह्य वस्तूची आवश्यकता नाही याचा अनुभव येईल, असे प्रत्येक संत, प्रत्येक गुरु आपल्याला वचन देतात हो.
माऊली म्हणतात, असमाधानी मनुष्य म्हणजे मधुमेह झालेल्या पैलवानासारखा आहे. पैलवान बाहेरून दिसताना धष्टपुष्ट दिसतो, पण जर त्याला मधुमेह झाला तर त्याचे प्रत्येक अवयव आतून पोखरल्या जात आहेत याचा अनुभव तो पैलवान घेत असतो. त्याचप्रमाणे मनुष्यासारखा एवढा प्रगल्भ प्राणी, त्याच्या चित्तामध्ये जर असमाधान असेल तर तो आतून स्वतःला पोखरून घेत नाही का हो? मग या मनुष्य जन्माचा काय उपयोग जर फक्त असमाधानामध्ये जीवन जगायचे असेल तर? समाधानी मनुष्य आहे म्हणजे महत्वाकांक्षा नाहीत असे नाही. तुम्ही समाधानी राहून देखील महत्वाकांक्षी राहू शकता असे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेले आहे. अर्जुनाला हे म्हटले नाही की तू समाधानी राहा, युद्ध करू नको आणि इथून निघून जा, असे त्यांनी म्हटलेले नाही. ते म्हटले तू स्थिर हो, तू शांत हो, तू समाधानी हो आणि युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे कर आणि हस्तिनापूरचा राजा हो, तुझी महत्वाकांक्षा सोड असे अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी कधीही नकळतपणे देखील सांगितलेले नाही. ते त्याच्या पाठीशी सदैव महत्वाकांक्षेसाठीच उभे होते, पण त्याला स्थिर, शांत आणि समाधानी करण्याचा प्रयत्न करत. असमाधानी मनुष्य विनाकारण चिंता निर्माण करतो आणि मनामध्ये हुरहुर निर्माण करतो. मग त्याला कितीही बाह्य वस्तू आणून द्या, तो असमाधानीच राहील. आजच्या युगातील मनुष्य त्याच्याजवळ जेवढ्या सोयी सुविधा, आरामदायी जीवन आहे, एवढे आरामदायी जीवन, एवढ्या सोयी सुविधा पन्नास वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वीच्या मनुष्याकडे नव्हते. पण एक मूलभूत प्रश्न आपण आज स्वतःला विचारूया की आजचा मनुष्य जास्त समाधानी आहे का पन्नास शंभर वर्षापूर्वीचा मनुष्य जास्त समाधानी होता? त्या मनुष्याकडे शंभर वर्षापूर्वी एवढ्या सोयी सुविधा, आरामदायी जीवन नव्हते, तरीही तो जास्त समाधानी होता. हेच उत्तर जास्तीत जास्त लोकांकडून मिळेल. मग मनुष्य सोयी सुविधा आणि आरामदायी जीवनामुळे समाधानी होऊ शकत शकतो का हो? आणि याला सुधारणा म्हणावी का अधोगती म्हणावी? मनुष्याने प्रगती केली म्हणावी का अधोगती केली म्हणावी? आज मोबाईलवर फक्त टच करून, स्पर्श करून आपल्या घरामध्ये पाहिजे ती वस्तू येऊ शकते. एवढ्या सोयी सुविधा झाल्यानंतर मनुष्य असमाधानी का आहे? मनुष्य शोकात, तणावात का आहे? शारीरिक आजार, मानसिक आजार का होत आहेत? कारण भगवंताचे गोड नाम मुखात नाही हो. मग ही सुधारणा कसली? ज्याचे चित्त स्थिर नाही, ज्याचे मन शांत समाधानी नाही, ज्याच्या हृदयामध्ये आनंदमय भगवंत नाही, तो मनुष्य भौतिक स्तरावर किती जरी सुधारणा केली तरी त्याला सुधारणा म्हणता येईल का? अहो, अगोदर अगोदरच्या काळामध्ये राजघराण्यातील मनुष्य, प्रत्येक कुटुंबातील सदस्य जास्त समाधानी होता का गरीब कुटुंबातील मनुष्य जास्त समाधानी होता? त्या काळातही तीच परिस्थिती होती आणि आजही तीच परिस्थिती आहे. जोपर्यंत मनुष्याचे हे हवेपण, हावरटपणा जात नाही तोपर्यंत मनुष्य समाधानी होऊ शकत नाही, असे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज थेटपणे सांगतात. हो, हवेपण गेले पाहिजे. हे हवे, ते हवे, हे पाहिजे, ते पाहिजे, मला काहीतरी मिळावेसे वाटणे म्हणजे हवेपण. आणि ज्याला काहीतरी मिळावेसे सतत वाटत असते त्याला आपण गरीब म्हटलेलं आहे. आहे त्यात समाधान, पण महत्वाकांक्षा सुद्धा ठेवणे तो खरा भाग्यवान. सोयी सुविधा, आरामदायी जीवन हे सर्व शरीरासाठी आहे, शारीरिक कष्ट कमी करण्यासाठी आहे, पण मनाला स्वस्थ ठेवण्यासाठी, हृदयाला स्वस्थ ठेवण्यासाठी, चित्ताला स्थिर ठेवण्यासाठी, अंतःकरण पवित्र ठेवण्यासाठी त्या भगवंताच्या नामाशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही हो.
असे प्रत्येक संताने, प्रत्येक गुरुने कळवळून मनुष्याला सांगितलेले आहे. शतकानुशतके गेलेली आहेत, युगानुयुगे गेलेली आहेत. मनुष्य शारीरिक स्तरावर, भौतिक स्तरावर सुधारत गेला, प्रगत होत गेला, पण मनाच्या स्तरावर, हृदयाच्या स्तरावर, चित्ताच्या स्तरावर, अंतःकरणाच्या स्तरावर, चैतन्याच्या स्तरावर अधोगतीकडे गेला का? हा प्रश्न आपण आजच्या या साप्ताहिक सत्संगाच्या निमित्ताने विचारू. आणि मोतीचूरचा लाडू कल्पनेने खाण्यापेक्षा एक चिमूटभर साखर प्रत्यक्षपणे खाऊ हो. चिमूटभर साखर म्हणजे भगवंताचे गोड नाम. चिमूटभर साखर देखील तोंड गोड करू शकते. भगवंताचे गोड नाम आपले हृदय आनंदमयी करू शकणार नाही का हो? ह्याबद्दल कोणतीही शंका उपस्थित करणे म्हणजे आपल्या संतांवर, संत परंपरेवर, गुरु परंपरेवर अविश्वास व्यक्त करण्यासारखे आहे हो. ते नको करायला. माऊलींवर विश्वास ठेवूया, भगवान श्रीकृष्णांवर विश्वास ठेवूया, संत तुकाराम यांच्यावर विश्वास ठेवूया, समर्थ रामदासांवर विश्वास ठेवूया, संत एकनाथ, चोखा मेळा, प्रत्येक संतावर विश्वास ठेवूया. प्रत्येकाने हे सांगितलेले आहे की तुझे मन शांत करण्यासाठी, तुझे हृदय आनंदी करण्यासाठी, तुझे चित्त स्थिर करण्यासाठी, तुझे अंतःकरण शुद्ध करण्यासाठी फक्त तू भगवंताचे गोड नाम घे. हा एकमेव उपाय सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज देखील सांगतात ना हो. भगवंताचे नाम आणि संतांचा संग, ग्रंथांचा संग जो करेल तो भवरोगातून बाहेर पडेल आणि अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी जीवन जगून शारीरिक दृष्ट्या निरोगी जीवन जगेलच, पण मानसिक दृष्ट्याही देखील संपूर्ण निरोगी जीवन जगेल. आणि हे फक्त आणि फक्त भगवंताचे गोड नाम मुखात घेतल्याने होऊ शकते.
आपण त्या आनंदमय भगवंताचे अंश आहोत, प्रभू श्री रामाचे अंश आहोत, आपण भगवान श्रीकृष्णांचे अंश आहोत, आपण माऊलींचे अंश आहोत. ते सर्व आनंदमय जीवन जगत होते आणि आजही त्यांच्या समाधीतून जगत आहेतच ना हो. मग आपणही त्याच आनंदमय भगवंताचे, संतांचे, गुरूंचे अंश आहोत. आपणही भगवंताचे गोड नाम आपल्या मुखाने काही क्षण घेऊयात, जेवढे शक्य असेल तेवढे घेऊयात आणि या भक्तीच्या मार्गावर मार्गक्रमण करत करत या जीवन नावाच्या आनंद यात्रेच्या प्रत्येक टप्प्यावर त्या आनंदमय भगवंतावर विश्वास ठेवूयात. त्या भगवंताचे कोटी कोटी धन्यवाद व्यक्त करूयात. हे आनंदी जीवन तुम्ही आम्हाला दिले आहात त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूयात. ह्या मनुष्य नावाच्या जीवनाचे सौभाग्य आपल्याला प्राप्त झाले आहे, त्याचे महत्व समजून घेऊयात. भगवंताचे गोड नाम मुखात घेऊयात आणि आनंदाचा, समाधानाचा लाभ सहज घेऊन स्वतःचा उद्धार करून घेऊयात. हीच आठवण परत एकदा आपण ह्या साप्ताहिक सत्संगाच्या निमित्ताने करूयात. आज परत एकदा आपण सर्वांनी ही वाणी सेवा, प्रवचन सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील.